जागतिक वारसा नामांकन प्रचार प्रचारासाठी पुरातत्व विभागाच्या माध्यमातून सिंहगडावर दुचाकी रॅलीचे आयोजन करून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्राची अस्मिता अभिमान असलेली भारताचे मराठा लष्करी भूप्रदेश आता जागतिक वारसा स्थळाच्या यादीत नामकरणासाठी प्रस्तावित केले आहेत. या नामांकनाचे साक्षीदार होण्याची सुवर्ण संधी या निमित्ताने मिळाली आहे. त्यानिमित्ताने जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाने यांच्या वतीनं या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करीत या वाहने यांच्या माध्यमातून रॅलीला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज, तिरंगा ध्वज फडकवीत स्वच्छतेचा नारा देत जनजागृती प्रसार मोहिमेला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले जागतिक वारसा नामांकनासाठी प्रस्तावित केले आहेत. यासाठी युनेस्कोची प्रतिनिधी मंडळ समिती सदस्य येत्या ऑक्टोबरमध्ये किल्ल्यांना भेटी देणार आहे. या दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रचार प्रसार मोहीम राबवण्यात येत आहे. सिंहगडावरील पार्किंग येथून शंभर मोटारसायकल घेऊन जनजागृती रॅली पुरातत्व विभागाच्या माध्यमातून काढण्यात आली. कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर विलास वहाने, सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे विभाग यांनी सर्व गडप्रेमी, सामाजिक संस्था, नागरिक यांना जागतिक वारसा बारा गडकिल्ल्यांचे नामांकन करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन हे कार्य केले पाहिजे, तसेच या सांस्कृतिक वारसाचे महत्त्व देऊन स्वच्छता राखणे याबद्दल सर्वांना आवाहन केले. याचबरोबर उपस्थित गडप्रेमी नागरिक, पुरातत्व विभागाचे सहकारी, सामाजिक संस्था यांनी गडकिल्ल्याची स्वच्छता राखणे व जागतिक वारसा नामांकनाचा प्रचार प्रसार करण्यासाठी शपथही घेतली. या उपक्रमात भारत पुरातत्व विभाग, राज्य पुरातत्व विभाग, जिल्हाधिकारी पुणे, वन विभाग पुणे, आम्ही पुणेकर अध्यक्ष हेमंत जाधव, स्वान we foundation यामध्ये या संस्थांचा समावेश होता. मोहिमेचे आयोजन आम्ही पुणेकरच्या सहकार्याने करण्यात आले. एकशे आठचे doctor Priyanka Jawale, riders of Deccan help riders हे रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आपल्याला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे पुरातत्व विभागाकडून अनेक उपक्रम राबवले जात आहे. मी डॉक्टर विलास वहाने, सहाय्यक संचालक, महाराष्ट्र राज्य शासनामध्ये आहे. भारताचे मराठा मिलिटरी लँडस्केप अंतर्गत शिवकालीन किल्ले बारा किल्ले जागतिक नामांकनासाठी आपण प्रस्तावित केलेले आहे. मागील वर्षी गेल्या दीड वर्षापासून ही प्रोसेस सुरू आहे आणि आता युनेस्कोने त्याला तत्वता मान्यता दिलेली आहे आणि युनेस्कोची एक टीम ऑक्टोबर महिन्यात आपल्या किल्ल्यांना भेटी देणार आहे. त्याचं मूल्यमापन करणार आहे की हे किल्ले खरंच जागतिक नामांकनाच्या धर्तीवर धर्तीचे आहे का. तर यामध्ये आपण एक आउटस्टँडिंग व्हॅल्यू जे टाकलेली आहे किल्ल्याची, ती टाकली आहे किल्ल्यांचं आणि आपल्या मावळ्यांचं अटॅचमेंट. आपण भारतांना भारतातल्या किंवा जगातल्या सगळ्या स्मारकाच्या पेक्षा वेगळं काय आपल्या महाराष्ट्रात आहे हे दाखवण्यासाठी एक व्हॅल्यू टाकलेली आहे की आमचे किल्ले फक्त किल्ले नाही तर ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. सगळ्या मावळ्यांचं याच्यामध्ये अटॅचमेंट आहे आणि हे अटॅचमेंट दाखवण्यासाठी आपण जनजागृती करतोय. खरं तर अनेक वर्षापासून आपण सगळे वेगवेगळ्या माध्यमातून किल्ल्यावर काम करत आहोत. आता एकत्र येण्याची वेळ आहे आणि जगाला दाखवून देण्याची वेळ आहे की आम्ही किल्ल्यांसोबत आहोत, आम्ही पुरातत्व विभागासोबत आहोत आणि हे किल्ले आमची अस्मिता आहे. तर यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम पुढील वर्षभर राबवणार आहे आणि त्याची सुरुवात आज आपण सिंहगड किल्ल्याच्या पायथ्या सिंहगड किल्ल्याच्या पार्किंगपासून जनजागृती रॅलीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून करत आहोत. यासाठी आम्ही पुणेकर असेल, फॉरेस्ट असेल, भारतीय पुरातत्व संरक्षण विभाग असेल, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय असेल, वही फाउंडेशन असेल, या सगळ्यांचं सहकार्य याच्यासाठी लाभलेलं आहे. मी असं आवाहन करतो की वर्षभर आपलं सगळ्यांचं सहकार्य वेगवेगळ्या ठिकाणी राहू द्या. आपण इथून गेलात तरीही आपल्या मनात हे किल्ले, हे वैभव हे आपल्याला जगाला दाखवून द्यायचं आहे आणि वर्षभर या वेगवेगळ्या माध्यमातून आपण कार्यक्रम करत राहू आणि किल्ल्यावर स्वच्छता ठेवू. जेव्हाही ही टीम आपल्याकडे येईल तेव्हा आपलं महाराष्ट्र, आपलं किल्ले हे स्वच्छ दिसले पाहिजे आणि जगाने ही ओळख इतर सगळ्यांना पटवून दिली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना आवाहन करण्यात येते आहे की या मोहिमेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे.